ट्रिक जर आवडली तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. प्रश्न बघा, एक रक्कम चक्रवाढ व्याजाने 4 वर्षात तिप्पट होते तर 16 वर्षात किती पट होईल? ठीक आहे, तर अशा टाईपच्या प्रश्नामध्ये काय करायचं आहे, वर्ष दिलेलं आहे, वर्ष लिहून घेतले, त्याच्यानंतर गुणोत्तरामध्ये पट दिलेला आहे, पट लिहून घेतले. मग किती वर्ष दिलेलं आहे, 4 वर्षात किती 3 पट होते, 3 पट लिहून घेतले. ठीक आहे, त्याच्यानंतर 16 वर्षात, मग 16 या ठिकाणी लिहावं लागेल, 16 वर्षात किती पट होईल, पट काढायचा आहे. काय करायचं बघा मित्रांनो, या 4चा गुणाकार 4 सोबत केल्यावर 16 येईल. ओके, 4 चुक 16. मग आता काय करायचं आहे बघा या ठिकाणी, तर या 3 पट जशाला तसं लिहिलं, हा गुणाकार 4ने केलेला आहे, म्हणजेच या 3च्या घातांकावर 4 लिहायचं. ठीक आहे, 4 चुक 16, कितीने 4ने गुणलं तर या 3चा घात 4 लिहायचा आहे. मग 3चा घात 4 जर केलं मित्रांनो, म्हणजेच 3चा गुणाकार 4 वेळा. ठीक आहे, 3चा गुणाकार 4 वेळा, 3चा गुणाकार 4 वेळा जर केलं, 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, 27 त्रिक 81, मग किती पट होईल, 81 पट होईल. ऑप्शन बी बघा या ठिकाणी करेक्ट आन्सर आलेला आहे. जर तुम्हाला हा टॉपिक पूर्ण डिटेलमध्ये शिकायचा असेल तर आपल्या चॅनलच्या व्हिडिओज या फोल्डरमध्ये जाऊन तुम्ही चक्रवाढ व्याज हा टॉपिक पूर्ण अशाच पद्धतीने ट्रिक्सने शिकू शकता. ठीक आहे.